दिवसभरातील lokvrutta.
देशाला समृद्धीकडे नेणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अर्थसंकल्पातून मध्यमवर्गीयांचे सशक्तीकरण, प्रत्येक घटकाला बळ, शिक्षण आणि कौशल्य विकासाला नवीन गती मिळणार असल्याची प्रतिक्रिया. खुर्ची बचाव बजेट, सामान्य नागरिकांना कोणताही दिलासा नसल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. बजेटमधून मित्रपक्ष आणि उद्योगपतींना संतुष्ट करण्याचा प्रयत्न, राहुल गांधींची टीका. सरकार स्थापन करण्यासाठी मदत केलेल्या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार व आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यावर सरकारची विशेष कृपा. बिहार व आंध्र प्रदेशसाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद. सर्वसामान्य लोकांना आधार देणारा अर्थसंकल्प, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अतिशय संतुलित अर्थसंकल्प, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. विरोधक बजेट न वाचता खोटे नेरेटिव्ह पसरवत असल्याचा आरोप. महाराष्ट्रवासियांची मने जिंकणारा अर्थसंकल्प, उपमुख्यमंत्री अजित पवार. बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काहीच नाही, विरोधकांची टीका, तर बिहार व आंध्र प्रदेशसाठीचं बजेट असल्याचा आरोप. बजेटमध्ये शेतकरी आणि गरिबांसाठी काहीच नाही, जयंत पाटलांचा हल्लाबोल. घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यान पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो, असे म्हणत खासदार अमोल कोल्हे यांनी सरकारला दिला टोला. सर्वात जास्त टॅक्स देणाऱ्या महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसली, खासदार वर्षा गायकवाड यांची घणाघाती टीका. 3 लाखांच्या उत्पन्नापर्यंत टॅक्स लागणार नाही. 3 ते 7 लाखांपर्यंत 5% टॅक्स, तर 7 ते 10 लाखांपर्यंत 10% टॅक्स भरावा लागणार. 10 ते 12 लाखाच्या उत्पन्नापर्यंत 15% टॅक्स, तर 15 लाखांच्या वर 30% टॅक्स द्यावा लागणार. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी 1.52 लाख कोटींची तरतूद. नैसर्गिक शेतीला प्राधान्य देणार, डिजिटल प्लॅटफॉर्म उभारणार. अर्थसंकल्पात नवरोजगार निर्मितीसाठी 2 लाख कोटींची तरतूद, तर ग्रामीण विकासासाठी 2.66 लाख कोटींची तरतूद. मोबाईल आणि मोबाईल पार्ट्सवर 15% सीमाशुल्कात घट, मोबाईल फोनच्या किमती कमी होणार. सोने आणि चांदीवर सीमाशुल्कात घट, सोने आणि चांदी स्वस्त होणार. शैक्षणिक कर्जाच्या व्याजावर 3 टक्केची सूट मिळणार, अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांची घोषणा. गेल्या 2 दिवसांपासून सातारा शहरामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळे बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील रस्त्यावर पुन्हा एकदा पाण्याची डबकी तयार झाली आहेत. 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टी व शेतकरी संघटनांचा पुणे विधानभवनावर भव्य शेतकरी मोर्चा. शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांची सातारा येथे पत्रकार परिषदेत माहिती. सातारा जिल्ह्यात आज पावसाची उघडझाप, नागरिकांना दैनंदिन कामे करण्यास मिळाला वेळ.
दिवसभरातील lokvrutta.